या अवकाळीमुळे, गारपिटीमुळे प्रचंड त्रस्त झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आज शेतकऱ्याला शेती करणं परवडत नाही आहे, कारण केंद्र सरकारचा जो अहवाल प्राप्त झाला त्या अहवालानुसार शेतकऱ्यापेक्षा शेतमजुराचं उत्पन्न हे जास्तीचं आहे. त्यामुळं आज आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे. आज त्यांच्याच अहवालानुसार दिवसाला आठ शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे. त्यामुळं शेतकरी हा प्रचंड अडचणीत असताना त्याच्या उत्पादित शेतीमालाला कोणताही हमीभाव नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आज कर्जमाफीसाठी आस लावून बसलेला आहे, कारण राज्यामध्ये सत्तेत येण्याच्या पूर्वी विद्यमान राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्ही सत्तेत आल्यानंतरनं शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू हे आश्वासित केलं होतं, परंतु आज त्याच्यावरती सत्ताधारी कोणताही शब्द बोलायला तयार नाही आहेत. परंतु या राज्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन राष्ट्रीय समाज पक्ष आज रस्त्यावरती उतरतोय. त्यासाठी पहिल्या टप्प्यातील आंदोलन उद्याच्या सोमवारी सोळा जून रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक तहसील कार्यालयावरती राष्ट्रीय समाज पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आमची भूमिका तहसीलदारांच्या माध्यमातून शासन दरबारी कळवतोय. या राज्यामधला प्रत्येक शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, ही एकमेव आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर येणाऱ्या दुसऱ्या सोमवारी तेवीस जून रोजी या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकार्यालयावरती राष्ट्रीय समाज पक्षाचं धरणे आंदोलन होईल आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारकडे जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून संपूर्ण कर्जमाफीची मागणी आम्ही करीत आहोत. उद्या संपूर्ण महाराष्ट्रातील राष्ट्रीय समाज पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मला विनंती आहे, उद्या आपण सगळेजण एकसंघ होऊन महाराष्ट्रातील प्रत्येक तहसील कार्यालयावरती आपण जाऊन निवेदन द्यावे आणि महाराष्ट्रातील तहसीलदारांना आपण विनंती करू की या राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी व्हावी आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय मिळावा, ही आमची प्रामुख्यानं भूमिका आहे. भविष्याच्या काळात या कर्जमाफीसाठी राष्ट्रीय समाज पक्ष मोठ्या प्रमाणात राज्यव्यापी आंदोलन पुकारेल.